जैन अल्पसंख्याक महामंडळासाठी 100 कोटींचा निधी मिळावा अशी मागणी भाजपा जैन प्रकोष्ठ विभागाचे राज्य उपाध्यक्ष आणि जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. महाराष्ट्रातील जैन अल्पसंख्याक समाज आर्थिक, शैक्षणिक तसेच व्यावसायिक प्रगतीसाठी नेहमीच सकारात्मक पावले उचलत आला आहे. मात्र समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सक्षम करण्यासाठी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ठोस उपाययोजना राबवणे अत्यावश्यक आहे. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाला तातडीने शासकीय निधी उपलब्ध व्हावा यासाठी भाजपा जैन प्रकोष्ठ विभागाचे राज्य उपाध्यक्ष आणि जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून किमान 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. मागील वर्षी स्थापन झालेल्या या महामंडळास निधी प्राप्त न झाल्याने जैन समाजाच्या विकास योजनांना गती मिळू शकलेली नाही. या मागणीसंदर्भात श्री पाटील यांनी मिरज विधानसभा क्षेत्राचे आमदार सुरेशभाऊ खाडे आणि सांगली विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनाची प्रत सुपूर्द केली. दोन्ही आमदारांनी हा मुद्दा गांभीर्याने घेत मुख्यमंत्र्यांकडून आवश्यक निधी मिळवण्यासाठी तातडीने पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. जैन समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच्या योजना सुरू करण्यास हा निधी अत्यंत महत्त्वाचा असल्याचे पाटील यांनी सांगितले. राज्य शासनाकडून या मागणीवर सकारात्मक निर्णय लवकरच मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
जैन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना होऊन जवळजवळ एक वर्ष होत आलं. जैन समाजाच्या उद्धारासाठी, गोरगरिबांच्यासाठी आणि व्यवसायकरू लोकांच्यासाठी ही महामंडळाची स्थापना केली. त्याचं खूपच कौतुक समाजात पण झालेलं आहे. वेगवेगळ्या समाजासाठी सुद्धा महामंडळ स्थापन झालेले आहे. परंतु या एक वर्षामध्ये अद्याप काहीही निधी या महामंडळाला झाला नसल्यामुळं आमच्या जैन समाजातले खेडेगावात राहणारे छोटे मोठे उद्योग करणारे इच्छुक असलेल्या लोकांना हा आर्थिक लाभ होऊ शकत नाही आहे. त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना मी आज पत्र पाठवून त्यांना विनंती केली आहे की जैन आर्थिक विकास महामंडळासाठी एक 100 कोटीची तरतूद करून द्यावी. मी खात्रीपूर्वक सांगतो की ह्या 100 कोटीच्या तरतुदीमध्ये जवळजवळ 1000 कोटीचं कर्ज बँकेच्या माध्यमातून वाटपता येईल. आणि मला खात्रीपूर्वक सांगतो की आमचा जैन समाज मॅक्झिममरित्या कर्जसुद्धा लवकर फेडेल आणि एक चांगला उद्धार समाजाचा बरोबर ह्या राज्याचा देशाचा उद्धार करणारा आमचा समाज असल्यामुळं आर्थिक विकास महामंडळातून एक 100 कोटीचं बजेट मंजूर करावं अशी विनंती मी आदरणीय सुधीरदादा गाडगीळ साहेब आणि त्याचबरोबर सुरेशभाऊ खाडे यांनाही पत्राद्वारे कळवले. त्यांनीही यामध्ये लक्ष घालतो आणि निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करूया असं आश्वासन दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, पुणे ह्या भागामध्ये आमचा समाज बऱ्यापैकी आहे, काही खेडेगावात राहतो आणि हे जर मग 100 कोटीचं जर बजेट मंजूर झालं तर मॅक्झिमम लोक व्यवसाय करतील आणि ह्या खात्रीपूर्वक ह्या भागातल्या लोकांचं जी दारिद्र्य रेषेखाली आहेत किंवा दारिद्र्यात आहेत त्यांचा उद्धार होईल असं या निवेदन करतो. परत एकदा मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की त्यांनी 100 कोटीचं बजेट मंजूर करावं.